नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक 22 September, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण राज्यामध्ये जे आपला आज आहे 21 September आणि आजपासूनच जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तर आज दुपारनंतर काही बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला जे आहे थोडाफार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाऊस झालेला पाहायला मिळाला असेल. आणि तसेच जे आता जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपलं सध्या आता जे काही भागामध्ये आता सध्यासुद्धा पाऊस सध्या सुरू आहे. तर त्यामध्ये आज रात्री दरम्यान आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे छत्रपती संभाजीनगर, तसेच जे आहे जालना, पैठण, लोणार, माजलगाव, बीड, अहमदनगर, केज, जामखेड आणि करमाळा, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, बार्शी, यामध्ये पाथर्डी, कडा, राळेगण, भगूर, राहुरी, घोडेगाव आणि जे आहे गेवराई, बीड या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान थोडाफार काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार, तर काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे हा पाऊस फक्त आज मध्यरात्रीपर्यंतच राहील, आज रात्री 12 वाजेपर्यंत. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आज रात्रीच्याला. फक्त आज हा जो पाऊस आहे आज फक्त आज रात्री 12 वाजेपर्यंतच आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे आज रात्रीनंतर आज मध्यरात्रीच्या नंतर ते पहाटेच्या दरम्यान आपल्याला जे आहे जो परभणी, हिंगोली, माजलगाव, परळी आणि नांदेड या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आज रात्री 12 नंतर ते सकाळी पहाटे सकाळपर्यंत आपल्याला जे आहे माजलगाव, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, परळी या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला आज मध्यरात्रीनंतर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आज मध्यरात्रीपर्यंत फक्त नगर जिल्हा, अहमदनगर, आपलं छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर जिल्हा या जिल्ह्यामध्येच आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान भाग बदलत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर आज दुपारनंतर तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे 22 September आणि उद्याच्याला आपल्याला जे आहे सकाळच्या दरम्यान राज्यातील हवामान आपल्याला जे आहे सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला कोरडे पाहायला मिळेल. उद्याच्याला सूर्यदर्शन होईल सकाळच्या दरम्यान, पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत म्हणजे 12 वाजेपर्यंत राज्यातील हवामान कोरडे राहील आणि त्यानंतर 1 नंतर जे आहे राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल आणि दुपारनंतर आपल्याला जे आहे जो बीड जिल्ह्यापासून जो भाग आहे, बीड जिल्ह्यापासून ते जवळजवळ नांदेड जिल्ह्यापर्यंत म्हणजे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे राज्यामध्ये आपला जो नांदेड, पुष्यप, लोणार, बीड आणि लातूर हा जो भाग आहे या भागामध्ये तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल उद्या दुपारच्या दरम्यान. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, तर उद्याच्याला जे आहे सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला जे आहे कोकण भागामध्ये पाहायला मिळेल उद्या सायंकाळच्या दरम्यान. तर उद्या सायंकाळच्या दरम्यान सोलापूर जिल्हा तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली तसेच कोकण भागामध्ये रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबई, पुणे तसेच नाशिक भागामध्ये नगर जिल्ह्यामध्ये आणि जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर या सर्व भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. काही भागामध्ये जोरदार पाऊस पडेल तर काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला उद्या सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. म्हणजे उद्याच्याला जे आहे दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. दुपारी 1 वाजल्यापासून पावसाला जे आहे सुरुवात होणार आहे. दुपारी 1च्या दरम्यान परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये पावसाला सुरुवात होईल बीड जिल्ह्यामध्ये. आणि त्यानंतर सायंकाळच्या दरम्यान कोकण भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्या सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि जसं की जे आहे शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जो आहे फक्त नाशिक जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस राहील आणि जो मालेगाव, जळगाव, नंदुरबारचा भाग आहे या भागामध्ये पावसाची शक्यता थोडीफार कमी राहील, म्हणजे हलका ते रिमझिम पाऊस पडेल. तर शेतकरी मित्रांनो, तसेच आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान उद्या जे आहे रात्रीच्याला आपल्याला जे आहे बीडपासून ते नांदेडचा जो भाग आहे, विदर्भातील जिल्ह्याचा जो भाग आहे या भागामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. लातूर, सोलापूर जिल्हा हवामान कोरडे राहील उद्या रात्रीच्या दरम्यान. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील रात्रीच्याला उद्याच्याला. जो पावसाचा अंदाज आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे तो फक्त नगर जिल्हा, नाशिक, पालघर, मुंबई, पुणे आणि सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्येच आपल्याला उद्या आहे उद्या रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल जे आहे. त्यानंतर उद्या रात्रीपर्यंत तसेच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्या मध्यरात्रीच्या दरम्यान थोडंफार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे उद्याच्याला मध्यरात्रीच्या दरम्यान. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण उद्याचा हवामान या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आणि उद्याच्याला जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला सकाळपासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत, 12-1 वाजेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. उद्याच्याला सूर्यदर्शन होईल. त्यानंतर 1च्या दरम्यान जे आहे आपल्या पावसाला सुरुवात होईल. 1च्या दरम्यान जो पावसाला सुरुवात होणार आहे उद्याच्याला आणि जो पाऊस पडणार आहे दुपारच्या दरम्यान, जो पाऊस पडेल तो परभणी, हिंगोली, नांदेड आणि या भागामध्ये राहील. विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उद्या जो दुपारच्या दरम्यान जो पाऊस पडणार आहे तो बीड जिल्ह्यापासून ते जवळजवळ संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील. आणि जो सायंकाळच्या नंतर जे आपल्याला सगळीकडे जे आपल्याला भाग पडला थोडाफार जोरदार ते काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि कोकण भागामध्ये जास्त राहील. पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये आपल्याला थोडाफार जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे, म्हणजे सगळीकडेच पाऊस पडणार आहे. उद्या सायंकाळच्या दरम्यान जो पाऊस पडणार आहे तो दुपारनंतर सुरू होईल. दुपार पावसाला जे आहे सुरुवात दुपारनंतर होईल आणि दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे भाग बदलत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, फक्त उद्याच्याला जे आहे सकाळच्या दरम्यान आपल्याला उद्याच्याला हवामान कोरडं राहील, सूर्यदर्शन होईल. शेतकरी उद्याच्याला 12-1 वाजेपर्यंत आपल्याला हवामान कोरडे राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जे आपले काय शेतीची जी कामे असेल तर शेतकरी आपले करू शकतात, कारण की सकाळपासून दुपारपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, आज 21 September आणि आजपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आज दुपारनंतरच पावसाला सुरुवात झालेली आहे आणि दुपारनंतर कोणत्या भागामध्ये आपल्याला आजचा पाऊस पडला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आज रात्रीसुद्धा कोणत्या भागामध्ये पाऊस पडला ते सुद्धा खाली शेतकरी मित्रांनो खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या भागामध्ये जे आहे उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान आपल्याला उद्याच्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सायंकाळच्या दरम्यान आपल्याला उद्याच्याला जे आहे सगळीकडेच पाऊस राहील दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान. तसेच रात्रीच्याला सुद्धा पाऊस राहणार आहे. हा पाऊस फक्त रात्री मराठवाडा म्हणजे जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला फक्त जे आहे छत्रपती संभाजीनगर तसेच विदर्भ सोडून जे आहे इकडं पश्चिम महाराष्ट्र, आपलं कोकण भाग आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस राहील उद्या रात्रीच्या दरम्यान. आणि विदर्भामध्ये हवामान कोरडे राहील उद्या रात्रीच्याला. फक्त विदर्भामध्ये जो पाऊस पडणार आहे तो फक्त दुपारच्या दरम्यान पडेल, त्यानंतर पावसाची शक्यता त्या भागामध्ये नसणार. दुपारपासून ते सायंकाळ दरम्यानच पाऊस राहील विदर्भामध्ये. तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा आपलं जे आहे दुपारपासून ते सायंकाळ दरम्यानच पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि कोकण भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला सायंकाळपासून ते रात्रीपर्यंत पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुंबई झाला, पुणे झाला आणि पश्चिम महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा या भागामध्ये आपल्याला उद्याच्याला सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जवळजवळ 2 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला जे आहे असेच आपल्याला वातावरण पाहायला मिळणार आहे पावसाचे. आणि आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर धन्यवाद.